मला तर कळतच नाही की निवडणूक आयोगाने निवडणुकीचा खेळखंडोबा का केलाय. म्हणजे आरक्षण किती टक्के असावं हे घटनेमध्ये लिहिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतरही आरक्षणाची संख्या जास्त वाढू कशी शकते, टक्केवारी वाढू कशी शकते? या संदर्भात जो अधिकारी आरक्षण टाकायला बसला होता, म्हणजे आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करायला बसले होते, त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई केलीत का? कारण त्यांच्या चुकीमुळे आज हा एवढा सगळा निवडणूक आयोगाचा खर्च वाढलेला आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी ज्या वेळेला आरक्षण पडले त्यावेळेला काय झोपले होते का? त्यांनी यात का नाही इंटरफेरन्स केलं की बाबा आरक्षणाचा टक्का वाढतोय म्हणून? सो या सगळ्याला दोषी जर कोण असेल तर निवडणूक आयोग आणि प्रशासन आहे. सो जर कोर्टाने अशा प्रकारचे आदेश दिलेले असतील तर कोर्टाने हेही आदेश करणं गरजेचं आहे की जे जे दोषी अधिकारी या सगळ्यात आहेत, ज्यांनी त्यांच्या कामामध्ये काम चुकारपणा केलेला आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे, त्यांना देखील तात्काळ सस्पेंड झालं पाहिजे. कारण शेवटी जसजशा या निवडणूक पहिली निवडणूक पुढे गेली, म्हणजे निवडणूक एक दिवसावर असताना निवडणुकीची तारीख वीस करण्यात आली, आता आत्ता कोर्टाने ऑर्डर दिली की सगळ्याच मतमोजण्या या निकाल पुढे गेल्यात. सो हे सगळं पाहता मला असं वाटतं निवडणूक भारतीय निवडणूक आयोगाकडे प्रचंड त्याला आपण म्हणू शकतो की प्रचंड अंधाधुंद कारभार आहे, कोणाशी कोणाचा ताळमेळ नाहीये. जे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, राहुल गांधी जे बोलतायत ते योग्य आहे, कारण निवडणूक आयोगाने या देशाच्या निवडणूक या विषयाचा मजाक केलेला आहे.